कृष्णानगरमध्ये गॅस टाकीला अचानक पेट, नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. इचलकरंजी येथील कृष्णानगर गल्ली क्रमांक तीन येथे सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. शिवलिंग शिवाप्पा पाटील यांच्या घरी चहा तयार करण्यासाठी गॅसच्या छोट्या टाकीचा वापर केला जात असताना अचानक टाकीने पेट घेतला. क्षणातच ज्वाळा वाढत गेल्या आणि घरात धुराचे लोट पसरले. मात्र घरातील व शेजारील नागरिकांनी प्रसंगावधान दाखवत त्वरित पाणी आणि ओले कपडे वापरून आग विझवली. नागरिकांच्या या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून कोणतीही जीवितहानी किंवा मालमत्तेचे नुकसान झाले नाही. या घटनेनंतर नागरिकांनी गॅस वापरताना अधिक दक्षता घेण्याचे गरजेचे आहे. M S fifty one news करिता सुभान फकीर.